DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्कातील कार्यालयात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे व संचालक मंडळ यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व असाधारण होते. विद्वान, शिक्षाविद्या, कायदेपंडित, समाजसुधारक असलेल्या डॉक्टर आंबेडकरांचे जीवन हे साहस आणि दृढ विश्वासाचा एक प्रेरणादायी मार्ग असून त्यांनी दलित, वंचित वर्ग, शेतकरी, श्रमिक आणि विशेषतः महिला यांना समान अधिकार, सन्मान मिळवून देणाऱ्या समाजाचे स्वप्न डॉक्टर आंबेडकर यांनी पाहिले होते. त्यांनी समाजाला दाखवलेला मार्ग करुणा, समानता या भावना दृढ करणारा होता. तसेच डॉक्टर आंबेडकर यांनी संविधानाच्या स्वरूपात जगातील सर्वात मोठी लोकशाही भारताला दिली आहे. लोकशाही सुदृढ करण्याच्या दृष्टीने आणि भारताला सर्वार्थाने सक्षम करण्यासाठी भारतातील सर्व लोकांना समान मतदानाचा अधिकार देण्याचे एक महत्त्वाचे कार्य त्यांनी केले आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण डॉक्टर आंबेडकर यांचे विचार आणि जीवनातून काही खास गोष्टी शिकूया आणि त्याचे पालन करण्याचा संकल्प करूया, असे सांगितले. यावेळी संघाचे संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले की भारतामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. या महापुरुषांपैकी एक अलौकिक तेजस्वी व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. त्यांनी दलित वर्गासाठी तसेच जो वर्ग समाजामध्ये कायम अनेक बाबतीत दुर्लक्षित केला गेला आहे अशा सर्वच वर्गातील लोकांना त्यांनी लोकतांत्रिक, शांतिपूर्ण, अहिंसक आणि सामंजस्यपूर्ण साधनांच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला. संविधानामध्ये कष्टकरी कामगारांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला, पगार व बोनस स्वरूपात मिळवून देणारे कायदे करण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांनी केले असल्याचे सांगितले. या कार्यक्रमास गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, मुरलीधर जाधव, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंखे, संकलन व्यवस्थापक S V Turambekar, Dattatray Waghare, B R Patil, doctor Dayavardhan Kamat, doctor Kite, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, अशोक पुणेकर, विनोद वानखेडे तसेच संघाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.